नमस्कार, मी मधू घोरपडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मानखुर्द पोलीस ठाणे, आपणा सर्वांना आवाहन करते की आमच्या बृहन्मुंबई पोलीस दलाचे पोलीस आयुक्त माननीय फणसाळकर सर, पोलीस सह आयुक्त सत्यनारायण चौधरी सर, तसेच पूर्व प्रादेशिक विभागाचे महेश पाटील सर आणि परिमंडळ सहाचे पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे सर यांच्या संकल्पनेतून नशामुक्त गोवंडी हे अभियान आम्ही गेल्या एक जानेवारीपासून राबवित आहोत. या परिसरामध्ये कर्तव्य बजावताना आमच्या असे लक्षात आलेले आहे की गोवंडी, शिवाजीनगर, मानखुर्द तसेच देवनार या परिसरामध्ये नशेचे बऱ्यापैकी प्रमाण वाढलेले आहे आणि त्या प्रमाणातून होणारे जे गुन्हे आहेत ते बऱ्यापैकी घडत असताना आमच्या निदर्शनास आलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने आमच्या वरिष्ठांनी जे अभियान राबवलेले आहेत नशामुक्त गोवंडी, त्याकरिता आम्ही गेल्या एक महिन्यापासून, दीड महिन्यांपासून सातत्याने रात्रंदिवस काम करीत आहोत. आम्हाला संपूर्ण या परिसरातून जे काही ड्रग्ज नशा करणारी मुलं आहेत त्यांना सुधरवायचे, तसेच आमच्या पोलीस कारवाया करून पोलीस कारवायांच्या माध्यमातून संपूर्ण परिसरामध्ये नशा बंदी करणे हे आमचे कर्तव्य आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही वेगवेगळे अभियान या अनुषंगाने वेगवेगळे कार्यक्रम राबवलेले आहेत. सुरुवातीला आम्ही जेवढेही एन डी पी एसचे आरोपी आहेत, आरोपी संपूर्ण त्यांची लिस्ट बनवली. लिस्ट बनवून प्रत्येक अधिकाऱ्याला काही आरोपी वाटून दिलेत. त्या आरोपीवरती पूर्णतः निगराणी ठेवणं, लक्ष ठेवणं हे त्या अधिकाऱ्यांचे कर्तव्य होते. त्यांनी ते नीटपणे बजावलेले आहेत. तसेच जे नश नशा करणारी मुलं आहेत ते समजा रिकामे असतील, त्यांना नोकरी धंदा नसेल तर त्यांना आपण नोकरी वगैरे देण्याचे सुद्धा आपण प्रयत्न केलेले आहेत.
त्याप्रमाणे आमच्या बीट वाईज वेगवेगळे आम्ही कमिटी बनवलेल्या आहेत, जे की स्थानिक लोक ज्या ठिकाणी प्रतिष्ठित लोक असतात ते राहतात त्या ठिकाणाची ती संपूर्ण नशेची नशा करणाऱ्या लोकांची आम्हाला लिस्ट देऊ शकतील किंवा कुठे नशा विक्री होत असेल त्याची आपल्याला माहिती देऊ शकतील. त्या अनुषंगाने आपण बीट वाईज त्यांच्या मीटिंग घेतल्यात. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन लेव्हलवरती संपूर्ण बीट अधि बीटमधील कमिटीची आम्ही मीटिंग घेतली, मोहल्ला कमिटी, शांतता कमिटी, तसेच जे सुज्ञ नागरिक आहेत, ज्या सोसायटीज आहेत, सोसायटीचे पदाधिकारी, अध्यक्ष वगैरे त्यांच्या देखील आम्ही मीटिंग घेतलेल्या आहेत. एन डी पी एसमधील आरोपींच्या मीटिंग घेतल्यात, त्यांच्यात काय उणीव आहेत, त्यांची नशेच्या आहारी जाण्याची कारणे काय हे सुद्धा आम्ही आधी जाणून घेतलं. त्या अनुषंगाने आम्ही पुढे गे जात राहिलो. त्या पद्धती याच तरी नशा हा एक सामाजिक आणि कौटुंबिक दहशतवादाचा हिस्सा आहे. आम्ही ज्या वेळेला बघतो तो व्यक्ती चांगला असतो, परंतु ज्या वेळेला त्याने कोणत्याही नशेचं सेवन केलेलं असेल किंवा नशेच्या आहारी असेल त्याच्यामध्ये विकृती आलेली आम्ही बघितलेली आहे. त्याच्या हातून वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे वगैरे घडताना आम्ही बघतो. तो आई वडिलांना आई वडील म्हणून ओळखत नाही. असे अनेक गोष्टी आहेत जे की सगळं संपूर्ण आता आपण सांगणं इथे योग्य होणार नाही, थोडा वेळ आहे आपल्याला. असो, याकरिता आपल्या सर्वांसाठी दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजल्यापासून आपणा सर्वांना आंबेडकर मैदान, शिवाजीनगर या ठिकाणी एकत्र यायचे आहे. अकरा वाजलेपासून आपली रॅली चालू होणार आहे आणि नशा विरुद्ध जनजागृती आपल्याला करायची आहे, त्याकरिता ही रॅली असणार आहे. तरी मी सर्वांना आवाहन करेल, सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या रॅलीमध्ये सहभागी व्हावे आणि जनजागृती करून पोलिसांना सहकार्य करावे. हा नशेखोरांचा दहशतवाद समाजातून पूर्णतः समूळ नष्ट करण्यासाठी हा एक छोटासा उपक्रम असणार आहे आणि यापुढेही तो चालत राहील अशी आम्ही ग्वाही देतो. तरी मी आश्वासित करते, सर्वांनी या जनजागृती रॅलीमध्ये अगदी हिरिरीने भाग घ्यावा आणि आपले कर्तव्य बजवावे ही मी विनंती करते. जय हिंद.